एकदा तरी सत्ता हाती द्या, महाराष्ट्रात नवनिर्माण करून दाखवतो. नाशिकमध्ये IT park उभारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी साद मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सातपूर आणि सिडको येथील प्रचार सभेमध्ये मतदारांना घातली. शरद पवार यांनी फक्त बारामतीचा विकास केला, त्यामुळे ते कसले महाराष्ट्राचे नेते, ते तर बारामती तालुक्याचे नेते आहेत. शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतरच महाराष्ट्रात जातीपातीचे बीज पेरले गेले, असा आरोप देखील राज ठाकरे यांनी केला.
कशी? हे स्वतः वारकरी पंथाचे आहेत. बस रे, सगळं झालं की बोंबला तुझ्या आयला एकदाचे काय. पण जर कोणी आला तर वार काढायलाही मागे पुढे पाहत नाही हा माणूस. आज मी तुम्हाला या सगळ्या माझ्या लोकांसह मी तुम्हाला शब्द देतो, हे राज्य एकदा माझ्या हातामध्ये द्या. उद्या ना तुम्ही निवडून आणा. जो तुमच्याकडचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत त्यातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे IT पार्कचा. यांना निवडून दिल्यानंतर या भागामध्ये IT park आणण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करीन आणि प्रयत्न करीन. ज्यावेळेला मी म्हणतोय, मी ज्यावेळेला शब्द देतोय तो राज ठाकरेचा शब्द, एवढं लक्षात ठेवा आपण. तुमच्या रोजगाराची कुठचीही संधी मी वाया घालू देणार नाही. हे राज्य एकदा माझ्या हातात द्यावं. सगळ्यांना बघितलं तुम्ही आतापर्यंत, सगळ्यांकडनं अपमान सहन केले, सगळ्यांकडनं महाराष्ट्राचं वाटोळं केलं. एक 5 वर्ष माझ्या हातात देऊन बघा हे राज्य, संपूर्ण राज्य अजून किती वाटोळं होईल तुमचं मला सांगा. अजून किती वाटोळं होऊ शकतं, अजून किती खड्ड्यात जाऊ शकता. पण मी जे म्हणतोय ते जे स्वप्न मी पूर्ण करण्यासाठी म्हणून जर प्रयत्न केला तर भलं कोणाचं होणार आहे? या राज्याचं होणार, तुमचं होणार. आणि माझं जे स्वप्न आहे, अहो, जगामध्ये सगळ्या गोष्टी घडू शकतात, माझ्या महाराष्ट्रात काय घडू शकत? माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणांमध्ये आणि तरुणीमध्ये काय कमी आहे? पण तुम्हाला स्वप्नच पडायला देत नाही ही माणसं. मोठी स्वप्न बघायचीच नाहीत तुम्ही. रोजच्या जीवनामधल्या ज्या हाल अपेक्षा आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यातनंच तुम्ही मार्ग काढत राहा आयुष्यभर. मला मरण येत नाही म्हणून जिवंत असलेली माणसं मला आवडत नाही.
तुम्ही या संपूर्ण नाशिककडे, महाराष्ट्राकडे, अहो तेजोमय अत्यंत आपल्याला इतिहास असलेला हा महाराष्ट्र आहे. मी माझ्या सगळ्या भाषणामध्ये सांगतो ना, आपला महाराष्ट्र म्हणजे कोण आहे? या हिंद प्रांतावरती ज्या मराठेशाहीने राज्य केलं, 150 125 वर्ष राज्य केलं, तो महाराष्ट्र आहे हो हा. बाहेरचे राज्य करायचे म्हणजे इथे राज्य करण्यासाठी अनेक लोक बाहेरून आले, पण या हिंद प्रांतावरती 125 वर्ष राज्य आपल्या इथल्या लोकांनी केलं आणि ते फक्त महाराष्ट्राने केलं, आपल्या मराठेशाहीने केलं, पेशव्यांनी केलं. विचार कोणता होता? विचार होता शिवछत्रपतींचा विचार होता. आजही काय प्रेम आहे, काय ताकद असेल त्या माणसामध्ये की छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर आजही अंगावरती काटा येतो. काय येतो, कशासाठी येतो? मी मगाशी म्हटल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिराव फुले, स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक, अनेक लोक, असे अनेक माणसांचे फोटो इथे लावता येतील. अहो हे महाराष्ट्राचं वैभव आहे, दुसऱ्या कुठच्या राज्याकडे लावता येतील का फोटो असे? आहेत का कुठच्या राज्यांकडे अशी माणसं तरी? ते महाराष्ट्राचं हरवलेलं जे गतवैभव आहे ना, ते मला महाराष्ट्राला प्राप्त करून द्यायचं आहे. याच्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. आज नुसते फक्त दिनकर अण्णांचा विषय नाहीये, माझी महाराष्ट्राला हाक आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे जिथे म्हणून माझे उमेदवार उभे असतील त्या सर्व उमेदवारांना, मला खरं तर या सगळ्या ठिकाणी मला जाता नाही आलं. 15-14-15 दिवस मला प्रचार, नातेवाईक असतील, मित्रपरिवारातील लोक असतील, सगळ्यांना फोन करा. आजपर्यंतचा झालेला तमाशा बस झाला, आपण एक नवा विचार करूया. आणि म्हणून माझ्या सर्व माझ्या उमेदवारांना येत्या 20 तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून यांना सर्वांना प्रचंड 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 मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपूर येथील अशोकनगरामध्ये तर सिडकोतील पवननगरात मैदानात शनिवारी सायंकाळी सभा झाली. व्यासपीठावर पक्षाचे उमेदवार दिनकर पाटील, प्रसाद सानप, काशीनाथ बेंगाळ, मोहिनी जाधव, योगेश सूर्यवंशी, संगमनेर पक्षाचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, माजी नगरसेवक योगेश शेवरे, विभागाध्यक्ष संदीप दोंदे यांनी सभेसाठी सर्व परिसरातील नागरिक, मित्रमंडळ, महिला भगिनी आणि सर्वच मनसे पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी सातपूर, अंबड आणि सिडकोत गेल्या त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा. सिडकोचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
सरक रे.
मला तुमच्यासाठी, गोरगरिबांसाठी सातपूर आणि सिडकोला 100-100 खाटांचं हॉस्पिटल पण करायचं आहे. पण आता मला आमदार झाल्यावर करावं लागणार आहे. सीमाताई, मला जर लोकसभा दिली असती तर एवढं कारस्थान झालंच नसतं, मी उभाच नसतो राहिलो. सीमाताईंना घरी जाऊन सांगितलं एक दिवस, दीदी मला पहिल्यांदा जेवायला दे. तिला वाटलं भाऊ लय खुश दिसतो. रात्री तर एकावर केस करण्यासाठी 12 वाजेपर्यंत उपोषणाला बसला होता. हे तुमच्या माध्यमातून वाच पाहिलं मी, तुम्ही पेपरला लिहिलं होतं का 12 वाजेपर्यंत बसला होता म्हणे. पहा किती गुन्हे बाळ 12 वाजेपर्यंत बसलो, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. अरे तू कसा आहे? आणि अजून मित्रांनो, मी दररोज 5 तास रॅलीमध्ये पायी चालतो, पायी 10-10 चौसभा घेतो. आणि हे इच्छुक उमेदवार गाडीत बसतात, असे करत चालतात, आणि मी खाली चालतो. माझ्या माता भगिनींचे, बंधूंचे आशीर्वाद घेतो, त्यांच्या पाया पडतो, त्यांना विनंती करतो. आणि हे महाशय यांना माहिती आहे आपण पडणारे, पायी पायी का चालायचं, का दमायचं. अजून एक सांगतो आता, ते दोघंही पैसे वाटणारे. पैसे वाटणं कायद्याने गुन्हा आहे आणि घेणंही गुन्हा आहे आणि देणंही गुन्हा आहे. पण दिले तर घेऊन टाका दोघांचे पण. दोघांचे पैसे घ्यायचे आणि मतदान कोणाला करणार आहे मग तुम्ही? लाईनशीर घ्या, लाईनशीर. नुसतं माझा नंबर किती सांगा बरं. सगळ्यांनी वर हात करा म्हणजे फोटो काढायला. हो ना, तुमचं काम तुमचं ऐकण्यासाठी, तुम्हाला मदत करण्यासाठी. मित्रांनो, मी निर्व्यसनी आहे. जे बाकी उमेदवार आहेत त्यांना विचारा, 6 टिंग होत्या.
सकाळी 10ला उठा त्या. मी सकाळी 6ला तो प्रभागात राहतो. माझ्याकडे 2 टाइम जनता दरबार भरतो गेल्या 45 वर्षापासून आणि 1992 पासून मला माझ्या बायकोला सगळे मतदार निवडून देतात. आनंद दिघे साहेबांनंतर जनता दरबार महाराष्ट्रात कुठं भरत असेल त्या दिनकर पाटलाकडे भरतो. यांना विचारा तुमच्या जनता दरबारात काय चालतं. उद्या कोणाला भेटायचं, उद्या कोणाचा गळा कापायचा, उद्या सलीम कुत्त्याला भेटायचं का कोणत्या कुत्त्याला भेटायचं? देशद्रोही माणूस खुशाल त्याला महाविकास आघाडीने उमेदवारी दिली. अनेक उमेदवार होते, त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांनी तर आता त्याचा कुच्चा मोडला पाहिजे.
राज्यामध्ये आरक्षणाचा विषय नाहक तापवला जातोय. सर्वच पक्ष नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांकडे मुद्दा म्हणून डोळेझाक करत असल्याचे सांगून राज यांनी राज्यातील प्रत्येक प्रकल्पामध्ये भूमिपुत्रांनाच नोकरी देण्याची मागणी केली आहे. मंदिरे उभारण्यापेक्षा गड किल्ल्यांचे संवर्धन करण्याची मागणी त्यांनी केली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.